नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी गावाला गेले होते आणि तिकडून मी कैऱ्या आणल्यात. पहा, खूप अशा कैऱ्या होत्या गावाला आणि गावावरूनच कापूनसुद्धा आणलेलं आहे, कारण गावाला असा अडकित्तासुद्धा असतात. अशा छान घमेलभर कैऱ्या होत्या, सगळ्यांना वाटल्या, थोड्या थोड्या सगळी घेऊन आले आणि मीही अशा एक दीड किलो घेऊन आले असेल. आणि त्या छान मिठाच्या पाण्यात आणि हळदीच्या लावून ठेवले होतं रात्रभर अशा त्या कैऱ्या, फोडी कैरीच्या. आणि त्या दुसऱ्या दिवशी मी असे छान हलवल्या आणि गाळून घेतलं पाणी त्याचं. पाणी गाळून घ्यायचं आहे आहे मैत्रिणींनो, आपल्याला वर्ष दोन वर्ष टिकणारं लोणचं करायचं आहे आणि ते कसं करायचं आहे ते पाहू. कारण वर्षभर तर लोणची टिकतातच, पण दोन वर्ष काहीही खराब न होता असं लोणचं करायचं आहे आपल्याला. त्याच्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे, मीठ आणि हळद लावलेलं, ते सुद्धा पाणी आपल्याला उपयोगात येतं, ते असंच ठेवायचं आहे. आणि दुसरी रेसिपी मी ह्याच्यापासून करून दाखवणार आहे, तीसुद्धा तेवढीच छान होणार आहे. आता कैऱ्या आपल्या छान गाळून झालेल्या आहे मिठा आणि हळदीच्या पाण्यात आणि वाळवायला ठेवलेल्या आहेत. पहा, हळद आणि मीठ लावल्याने कैरीला छान असं स्वाद येतो आणि खायलाही छानच लागतात त्या. आता दोन दिवस मी वाळवलेल्या आहेत ह्या कैऱ्या, पहा मस्त झालेल्या आहेत वाळवून त्या. त्याच्यामध्ये असं दाबलं का जरासुद्धा असं पाणी वगैरे काय आपल्याला लागत नाही, मस्त असं सुक्या झालेल्या आहेत. ह्या सुक्या केल्यामुळे, वाळवल्यामुळे दोन दिवस हे लोणचं नक्की तुमचं दोन वर्ष तरी टिकणारच, ही मी गॅरंटी देते तुम्हाला. आता ह्या याच्या करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी मसाले बघायचे आहेत मैत्रिणींनो. मसाले काय घेतलेले आहे पहा, ही आहे मेथीची डाळ करून घेतलेली आहे, सुकी मेथी असते दाणे, त्याची डाळ आहे. ही राईची डाळ आहे, बडीशेप आहे, धणे आहेत, जिरं आहे आणि हा आहे आपला लोणच्याचा मसाला. त्या लोणच्याच्या मसाल्यामध्ये पण सगळं असतं, पण आपण हे वरून घालून घ्यायचं आहे. आणि मीठसुद्धा घेतलेले आहे, आपल्याला हे मीठ एवढं पुरेसं आहे, कारण लोणच्याच्या मसाल्यातसुद्धा आपल्याला मीठ आणि हिंग असतं आणि छान सगळे दुसरेही पदार्थ असतात. आता मी हिंगसुद्धा घेतलेला आहे थोडा आणि दहा बारा लवंगा, दहा बारा मिऱ्या असं सुद्धा घेतलेलं आहे. आणि हा घरगुती आपला लाल मसाला आहे तो सुद्धा घेतलेला आहे तिखटवाला.
असं सगळे मसाले आपण घेतल्यामुळे आपलं लोणचं अप्रतिम छान असं लागणारच आहे आणि कितीही दिवस आपण टिकून ठेवलं तरी टिकणार आहे. आता हे मसाले आपल्याला काय करायचे ते पाहू. मी असं एक किलो किंवा लिटर असं तेल तापायला ठेवलेलं आहे. ते तेल आपल्याला सगळं घालायचं नाही, आपल्याला अंदाजानुसार तेल घालायचं आहे, कारण तेल तापून आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर कृती करायची आहे. मी छान पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये बडीशेप भाजून घ्यायची आहे. बडीशेप भाजल्यानंतर छान त्याचा स्वाद येतो आणि बडीशेप भाजल्यानंतर आपल्याला धणेसुद्धा घालून घ्यायचे आहे मैत्रिणींनो. धणे घातल्यानंतर जिरेसुद्धा घालायचे आहे, परतून घ्यायचे आहे, कारण धणे आणि जिरं आणि बडीशेप ते भाजल्यानंतर त्याचा स्वाद काही औरच येतो त्याच्यामध्ये, लोणच्यामध्ये. असं सगळं भाजल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, वाटायचं कसं आहे, अजिबात बारीक वाटायचं नाही, मोठं अचकचरस ठेवायचं आहे. आणि आपण एक ताट घ्यायचं आहे, परात, त्याच्यामध्ये एक वाटीभर गूळ घ्यायचा आहे. माझ्याकडे अशा गुळाच्या वड्या होत्या, त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहे. एवढ्या वड्या घेतलेल्या आहे का ते वाटीभर गूळ होणार आहे. तुम्हाला गूळ नसेल घालायचा तरीसुद्धा हे लोणचं तेवढंच अप्रतिम होणार आहे, पण हे गूळ घातल्याने खूप छान लागतं लोणचं खायला चटपटीत, म्हणून मी गूळ घालून घेणार आहे. आता गूळ बारीक झालेला आहे आणि धणे, बडीशेप, जिरं ते सुद्धा असं मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा गुळावर आपण घालून घ्यायचं आहे. आणि एक एक करून सगळे मसाले घालायचे आहे. हा घातलेला आहे लोणच्याचा मसाला, हा लाल तिखट घरचं आहे आपलं, आणि ही आहे मोहरीची डाळ, ही आहे मोथी सॉरी मेथीची डाळ, आणि ह्या आहेत लवंगा मिऱ्या, हिंगसुद्धा घालून घेतलेला आहे मैत्रिणींनो. आता मीठ आहे चवीनुसार. मैत्रिणींनो, मीठ आपल्याच चवीनुसार घालायचं आहे, आपण किती खारट खातो त्याप्रमाणे. आता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, सगळं आपण मसाल्यावरती ओतून घ्यायचं आहे. छान त्या मसाल्यांना फोडणी बसते आणि मस-, मसाले सगळे खमंग असे होतात. आता फोडणी दिलेली आहे पहा, छान चुरचुरत आहे सगळं आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एवढं चटपटीत लोणचं होतं का तुम्ही पुढच्या वर्षी किंवा यंदासुद्धा हेच लोणचं तुम्ही घालाल अशी मला खात्री आहे. आणि शंभर टक्के हे तुमचं लोणचं दोन वर्षसुद्धा काही होणार नाही असं लोणचं आपलं तयार होणार आहे.
सगळं छान हलवून घ्यायचे आहेत मसाले तेलामध्ये फोडणी दिलेल्या आणि आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे तेल. कैऱ्या घालायच्या आधी तेल कधीही तुम्ही थंडच करून घ्यायचं. गरम तेलामध्ये किंवा गरम फोडणीमध्ये आपले कैऱ्याच्या तुकडे किंवा कैऱ्या असं घालायचे नाही. आता थंड झालेलं आहे पहा तेल आणि छान मसाले फुगून वर आलेले आहेत, म्हणजे आपल्या फोडणी मस्त बसलेली आहे. मी थोडंसं वरून मीठ घालत आहे, दोन चमचे, मला कमी वाटलं म्हणून घालत आहे. आता आपल्या कैऱ्या सुकवलेल्या आहेत दोन दिवस, त्यासुद्धा मी घालून घेणार आहेत. आणि छान आपलं सगळं एकजीव करायचं आहे लोणचं. कैऱ्या सगळं मसाल्यामध्ये आपल्या घोळवायच्या आहेत, म्हणजे आपलं चटपटीत लोणचं तयार होईल. पहा मैत्रिणींनो, कलरही सुंदर आलेला आहे आणि खायलाही तेवढं चटपटीत लागणार आहे. तुम्हाला आवडलं तर असं रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा आणि मैत्रिणींनो तुम्ही नक्की हे लोणचं ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे पहा, सुंदर दिसतंय, कलरही सुंदरच आलेला आहे. आणि आपल्याला छान बरणीत भरून घ्यायचं आहे आणि मुरवत ठेवायचं आहे. जास्त दिवस मुरवायची सुद्धा गरज नाही, पटकन तुम्ही खायला घेतलं दोन चार दिवसात तरीसुद्धा हे लोणचं एकदम अप्रतिमच लागतं. आता मी दोन बरण्या घेतलेल्या आहे. तुम्हाला सांगते दोन बरण्या का घेतल्यात ते, कारण दोन्ही बरण्यांमध्ये मी भरून ठेवणार आहे. एक आहे चिनी मातीची आणि एक आहे काचेची. काचेच्या बरणीत सुद्धा लोणचं टिकतं आणि चिनी मातीच्या बरणीत सुद्धा टिकतं. पण माझ्याकडे अशा दोन बरण्या होत्या म्हणून मी आता हे दोन्ही बरण्यात भरून ठेवणार आहे, कारण एक बरणी आपल्याला अशीच पॅक ठेवायची आणि एक बरणीतलं आपण खायला घ्यायचं, म्हणजे आपलं हे लोणचं घडीघडी हात न लावता उघडता लोणचं छान दोन वर्ष टिकून राहतं आणि आपण कितीही दे दिवस ह्या लोणच्याचा स्वाद घेऊ शकतो. आणि सात आठ दिवसात तुम्हाला हे मुर मुरल्यानंतर खाऊ शकता तुम्ही हे लोणचं. अगदी जिभेवर चव रेंगाळणारं लोणचं झालेले आहे. बरण्यासुद्धा भरून ठेवलेल्या आहे. एक बरणी छान मी पॅक करून ठेवणार आहे आणि दोन दिवस तुम्ही फक्त हलवत राहा, वर खाली करत राहा. आणि आपल्याला तेल उरलं होतं आपलं, ते सुद्धा त्याच्यात घालून घ्यायचं आहे. आपल्याला तेल याच्यासाठी घालायचं आहे, आपल्या कैऱ्या छान बुडून राहिल्या पाहिजे आणि एक बोटभर तरी तेल वरती आलं पाहिजे.
म्हणून हे थंड केलेलं परत तेल मी त्याच्यात ओतून घे घेणार आहे आणि बरण्या छान स्वच्छ पुसून मस्त बाजूला ठेवून देणार आहे आणि दोन दिवस आपण हलवून वर खाली करून ठेवून द्यायचे आहे आणि खायला सुरुवात करायची. पहा मैत्रीण, तुम्हाला असं आवडलं लोणचं तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही हे लोणचं शेअर करा. झालेलं आहे पहा, वर तेलसुद्धा छान आलेलं आहे आणि कलरही सुद्धा छान दिसतोय आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपी.